नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल टप्पा दोन अंतर्गत निवड यादी पा प्रसिद्ध झाले पा विना मुलाखत संस्था जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदा आणि आता या संस्थेकडून तुम्हाला कॉल सुद्धा पा आलेले असतील. तसेच पा स्वामी शिक्षण संस्थेची सव्वीस पासून जी डीव्ही आहे म्हणजे कागदपत्र पडताळणी आहे ती होत आहे. आता या संदर्भात पा प्रत्येक नगरपालिका असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, संस्था असतील यांना काही महत्त्वाच्या पाच सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचना आपल्याला सुद्धा पा माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कागदपत्र पडताळणीला जाऊ, आपल्याला ज्यावेळेस पा बोलवतील त्यावेळेस तुम्हाला कोणकोणती कागदपत्र पा घेऊन जायची आहेत याबद्दल आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तरी सुद्धा आपण या ठिकाणी या सूचनांच्या माध्यमातून थोडंसं या ठिकाणी माहिती बघूया, ज्याच्यामुळे तुमची गडबड होणार नाही पा ऐन वेळेस. त्यामुळे हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमचे ज्या मित्रांची पा सिलेक्शन झाले असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पा शेअर करा. त्यापूर्वी जर तुम्ही पा टेट तीनची तयारी करत असाल तर तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करायचे असेल तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला पा टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करता येईल. फक्त एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये तुम्हाला ही पा टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. तुम्ही ही टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला. तसेच तुम्हाला जर बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही बॅचही पा जॉईन करू शकता. एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येणार आहे. तर दोन्ही ऍप्लिकेशनच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर पहा या ठिकाणी प्रती आहेत पहा. आता याच्यामध्ये विषय तुम्हाला दिसला असेल की या ठिकाणी टेट बावीस टप्पा दोन मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत आणि पुढील आवश्यक कार्यवाही संदर्भामध्ये. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये काही खूप महत्त्वाच्या पा गोष्टी सांगितल्यात आणि त्या गोष्टी आपल्याला पा माहिती असायला पाहिजेत. तर कागदपत्र पडताळणी संदर्भामध्ये आहे. आता याच्यामध्ये म्हणजे शिक्षक भरतीसाठी जे काय पा सगळे जी आर आहेत त्यांच्या संदर्भामध्ये पा सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये तुमची व्यावसायिक शैक्षणिक कागदपत्र किंवा इन अन्य आवश्यक कागदपत्र अपलोड करण्याची सुविधा पा देण्यात आली होती. कशावरती, तर आपण सर्वांनी स्वप्रमाणपत्र पा केलेलं आहे. आणि लक्षात ठेवायचं की आपण जे सेल्फ सर्टिफिकेशन पा केलं आहे तर त्याच्याच अनुसार तुमची पा निवड झालेली आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराने जर चुकीची माहिती त्या ठिकाणी भरली असेल तर चुकीच्या माहितीच्या आधारे तुमची निवड झालेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला आता तीच कागदपत्र सादर करावी लागतील जी कागदपत्रांची माहिती तुम्ही पवित्र पोर्टलला स्वप्रमाणपत्रामध्ये पा अपलोड केलेली आहे आणि या कागदपत्रांची पडताळणी झाली नाही, आता ती संस्थेला जिल्हा परिषदेला पा करायची आहे. आता याच्यामध्ये जे महत्वाचे पॉइंट आहेत तेच आपण या ठिकाणी पा डिस्कस करूया. या ठिकाणी बघा की उमेदवारांच्या उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करत असताना उमेदवारास टेट बावीस मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावली अनुसार आरक्षण, जाहिराती अनुसार अध्यापनाचा विषय, माध्यम तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती, नोंद केलेले प्राधान्यक्रम या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत.
आणि याच्या अनुसार या ठिकाणी जी गुणवत्ता यादी आहे ती प्रत्येक संस्था जिल्हा परिषदेला पा गेलेली आहे. आता याच्यामध्ये काय काय पा तपासलं जाईल, काय काय बघितलं जाईल, तर त्या संदर्भामध्ये पा माहिती पा सांगितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पा की या ठिकाणी बघा की उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरविता येणार नाही याची कटाक्ष नोंद घ्यावी. म्हणजे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं, तुम्ही जी कागदपत्र अपलोड केली, जी माहिती तुम्ही भरलेली आहे तर तीच कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं समांतर आरक्षण. समांतर आरक्षणाचा म्हणजे महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कार्यवाही करावी. आता इथं समजून घ्या, बघा ज्यांचं सिलेक्शन हे महिला आरक्षणामधून झालंय म्हणजे ज्या काय सगळ्या महिला असतील, म्हणजे तुम्ही वुमन रिझर्वेशनचा लाभ घेतलाय तर त्यांना काही अडचण नाही, परंतु कोणाच्या कागदपत्रांची पडताळणी होईल, कोणाच्या दाखल्याची पडताळणी होईल तर लक्षात ठेवा, जे प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, जे बा भूकंपग्रस्त आहेत, त्याच्यानंतर जे काही समजा खेळाडू आहेत, अशा सर्वांच्या कागद या जे काही दाखला आहेत म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड असेल, भूकंपग्रस्त असेल, तर यांची तुमचा अंशकालीन असेल, माजी सैनिक असेल, तर हे सगळं तुमचं तपासलं जातं. हे कागदपत्र तुमचे त्या त्या डिपार्टमेंटमधून पण तपासले जातात आणि त्याचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्हाला पण नियुक्ती म्हणजे ऑर्डर दिली जाईल. त्याच्या आधी ज्या काही महिला वगैरे असतील किंवा इतर जनरलमधून ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना ऑर्डर दिल्या जातील. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्त तुमचं असेल, भूकंपग्रस्त असेल, तुमचं खेळाडूचं सर्टिफिकेट असेल, अंशकालीन असेल, याची तपासणी होईल आणि नंतर तुम्हाला नियुक्ती दिली, दिली जाईल. तोपर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी होऊन जाईल. उमेदवारांच्या मूळ कागदपत्राबाबत शंका किंवा संशय असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर टीईटी गैरप्रकारामध्ये दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तुमचं सिलेक्शन पास झालेलं असेल तर अशा उमेदवारांच्या बाबतीमध्ये एकवीस एक चोवीस अन्वये म्हणजे शिक्षण विभागाने एक पत्र काढलं होतं आणि अशा उमेदवारांची जरी पास सीटेट वरती नियुक्ती झालेली असेल, म्हणजे समजा टीईटी घोटाळ्यामध्ये सापडलो परंतु सीटेट बेसवरती आपण ऍप्लिकेशन केलंय, तुमची नियुक्ती तुमची निवड झालेली आहे, परंतु अशा उमेदवारांना चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्यात येणार नाही, हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची शिक्षण सेवक म्हणून बदली होईल जिल्हा परिषदेमध्ये, तर बदलीचा हक्क असणार नाही असं त्या तुमच्या ऑर्डरमध्ये पण नमूद असेल, हेही सांगितलेलं आहे. त्यानंतर वर आपण महत्वाच्या सूचना बघितल्या. आता सगळ्यात महत्वाचं की याशिवाय उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करत असताना काही बाबी बघायच्या, त्या संदर्भात सूचना बघा.
की उमेदवाराने बारा दोन तेवीस या दिनांकापर्यंत प्राप्त केले, म्हणजे बारा दोन तेवीस हा कट ऑफ तारीख आहे, याच्या पूर्वी किंवा या तारखेपर्यंत तुमची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घेतली जाईल, त्याच्यानंतरची व्यावसायिक अर्हता विचारात घेतली जाणार नाही. म्हणजे तुमचा निकाल तुमचा त्याच्यापूर्वी असायला पाहिजे, कागदपत्राची तारीख नंतरची असेल तरी चालेल. बारा दोन तेवीस नंतर प्राप्त केले शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही. त्याच्यानंतर T T sorry CTET December बावीस या ठिकाणी पहा पात्र गृहीत धरली जाईल हे या ठिकाणी पण नमूद आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये जर तुम्ही डिसेंबर बावीस मध्ये सीटेट उत्तीर्ण झालेला असाल तर त्याची तुम्हाला काही अडचण नाही. तुम्ही डिजिलॉकरवरून सर्टिफिकेट काढून त्याची प्रिंट काढायची आणि ती पा घेऊन जायची आहे. लक्षात ठेवा सीटेट डिसेंबर बावीस वाल्यांनी. त्याच्यानंतर उमेदवाराच्या वयाबाबतीमध्ये तर लक्षात ठेवा की उमेदवाराच्या वयाबाबतीमध्ये कोविडमुळे दोन वर्षांची पा सवलत दिलेली आहे, त्याच्यामुळे पा खुल्या प्रवर्गासाठी पा चाळीस वर्ष. आणि लक्षात ठेवा तुम्ही जर एज बार झाला असता तर तुम्हाला पसंतीक्रम आले नसते, त्यामुळे तुम्ही त्याच्या बाबतीमध्ये कोणतीही म्हणजे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका. मागास वर्ग प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्ष देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे फक्त पहिली ते आठवी करिताच ही वयोमर्यादा पण विचारात घेतलेली आहे. जर तुमची खाजगी संस्थेमध्ये पण निवड झाली असेल तर त्याच्यासाठी वयोमर्यादा नाही. म्हणजे बघा की सदरची तरतूद सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व गट पहिली ते बारावी व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक पहिली ते आठवी करिता विचारात घेण्यात आलेली आहे. म्हणजे आता एक लक्षात ठेवा की ही वयोमर्यादा कोणासाठी आहे, तर जिल्हा परिषद असतील, झेडपी असतील, महानगरपालिका असेल, नगरपालिका असतील, म्हणजे या शासनाच्या संस्था आहेत, या शासनाच्या संस्थेमध्ये तुमची निवड झाली असेल तर तुमची वयोमर्यादा पहिली ते बारावी साठी चाळीस वर्ष आणि मागासवर्गीयांना पंचेचाळीस वर्ष असणार आहे. आणि खाजगी संस्थेमध्ये पहिली ते आठवी साठी पहिली ते आठवी साठी तुमची निवड झाली असेल तर तुम्हाला ही चाळीस ते पंचेचाळीस वर्ष असेल. परंतु नववी ते बारावी साठी खाजगी संस्थेमध्ये कोणतीही वयोमर्यादा पा निश्चित करण्यात आलेली नाही, म्हणजे तुम्हाला वयोमर्यादा कोणती लागू नाही, त्याच्यामुळे तुमची निवड झाली आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय खाजगी व्यवस्थापनाच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी नववी ते बारावी खाजगी शाळांच्या सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही, म्हणजे अशी कोणतीही कमाल वयोमर्यादा नाही. त्यामुळे पहा टेट तीनची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा लक्षात घ्या की तुम्हाला फक्त जिल्हा परिषद महानगरपालिका या ज्या काही शाळा आहेत पहिली ते बारावी साठी चाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस वर्षाची अट आहे आणि चाळीस वर्ष ही म्हणजे कोविड अनुसार. आता कोविडचे जर दोन वर्ष वजा केले तर आता टेट तीन साठी अडोतीस आणि त्रेचाळीस वर्ष असणार आहे, लक्षात ठेवा. बाकी खाजगी संस्थेसाठी नववी ते बारावी साठी कोणतीही वयोमर्यादा नाही. त्यानंतर जन्म दाखलेसाठी जन्म तारखेसाठी तुमचं शालांत प्रमाणपत्र परीक्षा. आता इथे एक लक्षात ठेवा तुम्हाला काय मागितलं जाईल तुमच्या जन्म तारखेसाठी, तर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तरीही चालेल, दाखला नसेल तर काही गरज नाही. लक्षात ठेवा तुमच्याकडे दहावीचं सर्टिफिकेट आहे सर्वांकडे, तेच घेऊन जायचं. जर एखाद्याचं हरवलं असेल तर मात्र तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला लागेल. आता शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दहावीचं डुप्लिकेट सर्टिफिकेट काढू शकता, बारावीचंही डुप्लिकेट सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता जर नसेल तर, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर बाकी तुम्हाला जी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता आहे त्यासाठी जी आर सांगितले त्याप्रमाणे त्या गरजेचं असणार आहे ते तुमच्याकडून ती चेक केली जातील. त्यानंतर पहिली ते पाचवीसाठी टीईटी किंवा सिटी पेपर पेपर एक उत्तीर्ण असणं गरजेचं तपासलं जाईल. सहावी ते आठवीसाठी टीईटी पेपर दोन गणित विज्ञान किंवा सोशल सायन्स त्या त्या विषयानुसार गरजेचं असणं आवश्यक आहे. पहा या ठिकाणी गणित विज्ञानसाठी गणित विज्ञान आणि इतिहास भूगोल सामाजिक शास्त्र या विषयासाठी तुम्हाला सामाजिक शास्त्र विषयातून टीईटी सीटेट उत्तीर्ण गरजेचं आहे. सहावी ते आठवी या गटातील भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड या विषयासाठी टीईटी सीटेट पेपर गणित विज्ञान अथवा सामाजिक शास्त्र या विषयातून असला तरी चालतो. ठीक आहे, तुमचं हे कन्फ्युजन आपण खूप वेळा दूर केलंय. बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका असतात की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू सहावी ते आठवी या आम्ही विषयासाठी निवड झाली तर टीईटी सीटेट पेपर कोणत्या विषयातून उत्तीर्ण पाहिजे, तर तुमचा गणित विज्ञान मधून असेल तरी चालतो, सामाजिक शास्त्रामधून असेल तरी चालतो. त्यानंतर खाजगी व्यवस्थापनातील इयत्ता नववी ते दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये म्हणजे उत्तीर्ण श्रेणी कोणती पाहिजे तर अकरावी ते बारावीसाठी किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. द्वितीय श्रेणी तुम्हाला सेकंड क्लास असेल अकरावी ते बारावीसाठी तर तुम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी पात्र आहात. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेतील जिल्हा परिषद मनपा नपा शाळेतील इयत्ता नववी ते दहावी अकरावी ते बारावीसाठी किमान पन्नास टक्के गुण उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आता इथं सुद्धा लक्षात ठेवा की पन्नास टक्के गुण तुम्हाला ज्या जिल्हा परिषद नपा मनपाच्या नववी ते बारावीच्या शाळा आहेत या ठिकाणी पन्नास टक्के गुणांची अट असते आणि खाजगी संस्थेमध्ये तुम्हाला किमान द्वितीय श्रेणीचे आवश्यक आहे. तर यात थोडंसं म्हणजे याच्यामध्ये काय बदल आहे, म्हणजे शासकीय शाळेमध्ये पन्नास टक्केची गरज आहे, परंतु ज्या ठिकाणी खाजगी संस्था आहे त्या ठिकाणी तुम्हाला द्वितीय श्रेणी असेल तरी चालेल. ठीक आहे, तर तुमची निवड त्याप्रमाणे झालेली असणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी पवित्र पोर्टलवरती नोंद केल्यास स्वप्रमाणपत्राची प्रत बघितली जाईल. म्हणजेच लक्षात ठेवा की तुम्ही ज्यावेळेस कागदपत्र पडताळणी जाणार आहात त्यावेळेस आधी कागदपत्रांच्या वरती तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन प्रिंट असायला पाहिजे, ती प्रिंट तुम्हाला निघेल. लॉग इन करा तुमचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून प्रिंट तुम्ही काढू शकता. शालांत परीक्षा गुणपत्र किंवा प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी उच्च माध्यमिक बारावीचे, त्यानंतर डी एड डी एल चे तुमचे गुणपत्रक लागतील, त्यानंतर बेळगाव गुणपत्रक आणि प्रमाणपत्र बेळगावमध्ये जे आहेत त्यांच्यासाठीच शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र लागू असेल तर पदवी परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र जे तुम्हाला लागू असेल तर ते सर्व या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचंय. सगळं या ठिकाणी वाचून वाचत बसत नाही. जातीचा दाखला लागणार आहे पहा, तुमचा कास्टमधून निवड झाली असेल तर जात वैधता कोणाला लागेल तर जे एस टी कॅटेगरीमधील असेल त्यांना कंपल्सरी लगेच लागेल, बाकी कॅटेगरीमधील उमेदवारांना पण नंतर दिली तरी चालते. समांतर आरक्षणातील लाभासाठी चाळीस टक्के अपंगत्वाचं प्रमाणपत्र लागेल, माजी सैनिकांचं सर्टिफिकेट, त्यानंतर अंशकालीन असेल तर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, जे जे तुमचं समांतर आरक्षण असेल ते ते आणून तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं एन सी एल, तर एन सी एल तुम्ही जर O B C, N T C, N T D किंवा एस बी सी मधून किंवा एस सी बी सी मधून तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला एन सी एल लागणार आहे. आता एन सी एल तुमचं जुनं असेल म्हणजे जे तुम्ही तेवीस ला जोडलं होतं ते घेऊन जायचंय, नवीन असेल तेही तुम्ही सोबत ठेवू शकता.
आणि महिलांच्या बाबतीमध्ये नावात काही बदल असेल तर त्या संदर्भात पहा पुरावे घेऊन जायचे, जसं की तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल, गॅजेट असेल, ते तुम्ही पहा घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर पहा बाकी मग सांगितलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की हा एक मुद्दा आपण वाचूया की याच्यामध्ये चोवीस दहा एकोणीसच्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने अर्हता परीक्षेमध्ये पात्रता विषयक बाबीमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल तर असा उमेदवार त्याच्या मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने जर ती अर्हता प्राप्त केली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल, असे तत्व निश्चित झाले दिसून येते. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी म्हणजे पंचावन्न टक्के आणि साठ टक्केचे या ठिकाणी पण सांगितलेलं आहे. टीईटी मध्ये तुम्हाला साठ टक्के असतील तर तुम्ही ओपन मधून जाण्यास पात्र आहात आणि जर पा पंचा पंचावन्न टक्के असतील तुम्हाला कॅटेगरी मधून फक्त निवडलं जाईल. या निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहे. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही असा उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहे, हे सांगितलेलं आहे याच्यामध्ये. बाकी या ठिकाणी तुम्हाला जे काही सर्टिफिकेट वगैरे आहे ती लागतील. याच्यामध्ये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्तासाठी बावीस प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील जे उमेदवार असतील तर त्यांनी थोडंसं या ठिकाणी बघा की अशा उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस, प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारच्या सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवारांकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या दिव्यांगत्वाच्या प्रकाराचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. ज्या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झालेली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवारांकडे संबंधित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. कागदपत्र किंवा प्रमाणपत्र नसल्यास उमेदवारांना कोणत्याही प्रवर्गातून नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचे की जर समजा तुम्ही अपंगत्व तुमच्याकडे आहे, दाखला आहे आणि समजा तुम्ही परीक्षेमध्ये सुद्धा त्याचा लाभ घेतलाय, तुमची निवड समजा जनरल मधून झाली, अपंगत्वामधून नाही झाली, जनरल मधून तुमची झालेली असेल निवड, तर तुम्हाला तरीही तुमची जी काय कागदपत्र आहे ती तपासली जातील, ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर नसतील तर तुमची निवड या ठिकाणी रद्द केली जाईल, स्पष्टपणे या ठिकाणी पण नमूद आहे. कागदपत्र पडताळणी अंतिम नियुक्ती पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत केली जाईल. चारित्र्य पडताळणी तुमची सर्वांची होईल. नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची म्हणजे मेडिकल चेकअप या ठिकाणी केलं जाईल. उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांचा रुजू अहवाल या बाबतीमध्ये पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉग इन वरती पा करायच्या आहेत.
त्यानंतर विविध ज्या काही शासन निर्णय वगैरे आहेत तर त्या अनुसार काटेकोर तपासणी करावी या बाबतीमध्ये स्पष्टपणे या सूचना दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुमची निवड या टप्प्यामध्ये पास झालेली असेल तर ही सर्व कागदपत्र जी आपण सांगितलेली त्याप्रमाणे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सुद्धा तुम्हाला पास समजलेल्या असतील. तर अपेक्षा आहे की सर्व गोष्टी तुमच्या पा क्लिअर असतील. जरी तुमच्या काही अडचणी असल्या या बाबतीमध्ये तर या ठिकाणी तुम्ही पा मेसेज करू शकता, कमेंट करू शकता आणि व्हिडिओ पा शेअर करा जास्तीत जास्त. तसेच या ठिकाणी टेट तीन संदर्भामध्ये तुमच्या काही अजूनही काही अडचणी असतील तर तुम्ही पा कमेंट करू शकता. आणि तुम्हाला अजूनही जर टेस्ट सिरीज पा जॉईन करायची असेल, बॅच जॉईन करायची असेल तर एक्झाम नीतीवरती बॅच तुम्हाला अवेलेबल आहे आणि टेस्ट सिरीज तुम्हाला ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला अवेलेबल आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.